सावधान कृष्णा,
सावधान. अरे तो पळून गेला आणि हा पळकुट आला. काय झालं? नाकुसकर सचिन जांभोटकर राहणारे मुंबई ठाणे, सचिन जांभोटकर राहणारे मुंबई ठाणे यांनी कलेचा आदर करण्यासाठी बहुमत दोनशे रुपयांचं पारितोषिक आहे. आमच्या बाळकृष्ण गुरुदेशाचा नाट्य होतो ना, या पारितोषिकाचा आनंदाला.
एक कृष्ण, एक ध्यान ठेव, किती वेळा जरी माघारी गेला ना तो येणार, तो इथंच येणार.
अरे काय ते मर्यादा संपली.
कारण मर्यादा माझी तेव्हाच थांबणार जेव्हा मनी धरलं उद्दिष्ट, त्यावेळी परिपूर्ण करी, त्याच वेळी माझी मर्यादा संपणार.
तू किती मनी ठरव पण त्याच्या जर मनी नाही तुझ्याला केव्हा शक्य होणार नव्हे.
हो,
अरे ते होऊ शकत नाही, त्याच्या धडपड करण्यापेक्षा जे आपल्या नशिबी आहे त्याच्यात आता वागायला शिक.
जे माझ्या नशिबी आहे ते मी घडविणार आणि ज्या अर्थ त्या उद्दिष्टाला इथं आलो ते उद्दिष्ट परिपूर्ण केल्याशिवाय माघारी जाणार नाही.
अरे हे तर शब्द जेव्हा तेव्हा आलास तेव्हा तेव्हा तुझ्या मुखातून निघाले, पण घडलं काय?
हम्म
क्षणाक्षणी पाठीला पाय लावून अरे पळता होईना.
मान्य करतोय. क्षणोक्षणी पाठीला पाय लागून मी जर माघारी गेलो, पंधरा वेळा माघारी गेलो, तो सोळा वेळी आलोय परिपूर्ण आत्मविश्वास आलो, त्यावेळी तुझ्यावर मात केलं तेव्हा माघारी जाईल.
मग पंधरा वेळा जे सांगितलं तेच तुला आता सांगतोय. जे घडलं ते विधीच्या विधी घटनेनुसार. तेव्हा विधीचा विधी निकाल आणि नियतीचा कायदा कुणी करू शकत नाही, तो प्रत्येकाने स्वीकारायला हवा. ते मान्य कर. चल माग.
जे केव्हाही चालणार नाही. प्रत्येकाला आपल्या कन्याचा किंवा आपल्या जामाताचा स्वाभिमान असतो आणि त्याचा स्वाभिमान जातो. मी सांगतोय काय माझं चुकलं?
हेच तुझं चुकलंय, कारण ज्या गोष्टीची गरज किंवा ते माझं होऊ शकत नाही त्याच्यासाठी झटणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा. कारण तू म्हणालास जामादासाठी झटतोस, अरे तुझा जामात कंस, त्या कंसाचा शेवट मी केला, याच्यात माझा दोष तो काय?
मग कंसाचा तरी दोष काय होता? सारं घडलं ते केव्हा आकाशवाणीमुळं.
तू आकाशवाणी म्हणतोस, पण या जगात जो पुत्र म्हणून जन्माला आला त्या पुत्राचा धर्म स्वतःच्या आई वडिलांसाठी कर्तव्य आहे. मग माझी आई वसुदेव आणि देवकी या दोघांना कारागृहात ठेवलं, मग त्यांच्या स्वाभिमानासाठी मी शस्त्र उचललं, काय चुकलं?
मान्य करतोय, पुत्राला आपल्या पिता आणि मातृदेवासाठी वेळोवेळी पदोपदी झटलाच पाहिजे, पण त्या पिताचं सुद्धा एक कर्तव्य आहे, पुत्राच्या स्वाभिमानासाठी झटलं पाहिजे. मी माझ्या कन्याच्या स्वाभिमानासाठी काय माझं तरी चुकलं?
अरे हेच तुझं चुकलंय, कारण कंस मरून गेला तो जिवंत होणार नव्हे. आता कन्येचं सुख पाहायचं असेल त्या विश्वात तुला जिवंत राहायला हवंय, मग तुला जगायचं असेल तू जाऊ शकतो.
जे केव्हाही नाही.
ज्या माझ्या जामाताचा शेवट तू केला, तुझा शेवट केल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही.
मग सांग, जे वैरत्व निर्माण झालं ते मी वैरत्व तू म्हणतोस घेतलं, ते वैरत्व केव्हा निर्माण झालं?
केवळ त्या आकाशवाणीमुळं आकाशवाणी घडली. वसुदेव देवकीच्या पोटी जो आठवा पुत्र जन्माला आहे त्याच्या करवी शेवट होईल. ज्या व्यक्तीला आपलं मरण झाल्यावर अशी कोणाची व्यक्ती स्वस्थ बसू शकते?
परिपूर्ण जो ज्ञानवंत आहे तो या विश्वात अगदी शांत बसू शकतो, कारण दैवी संकेत हा प्रत्येकाला कळायला हवाय. अरे तुझा कंसच काय, या विश्वात जो जो जन्माला आला त्या प्रत्येकाला चांगलं आणि वाईट या प्रत्येक गोष्टीचा संकेत परमेश्वर करत असतो. मग त्या संकेताचा अर्थ जाणून स्वतःचं जीवन कसं जगावं हे प्रत्येकानं ठरवायला हवं. मग त्याला जो संकेत केला या देवाने कुठं चुकली?
ए ख्रिस्ता, ज्यावेळी तुझ्यावर संकट निर्माण झाले, तुझ्या माता पित्याचा अघासूर अघासूर धेनुकासूर एवढं तर पुतना मावशी तुझ्या हातावर ते आली होती. मग त्यावेळी तू तुझ्या मृत्यूवर मात करण्यासाठी त्याचा शेवट केला. पाऊस करत होता ते माझ्या मताने तरी योग्य होतं.
पण त्यांना कुणी पाठविलं?
पावसाळ
मग वैरत्व कुणी घेतलं?
पावसाळ मान्य करतोय.
माझा काय दोष होता?
कंसाला जरी वैरत्व घेतलं तर वैरत्व घेतलं तर आपल्या मृत्यूवर मात करण्यासाठी घेतलं.
जरासंध, आचार विचार आणि उच्चार हे माणसाचे संस्कार सांगतात. अरे प्रत्येक मुलावर आई वडिलांना जर योग्य संस्कार केले तर ती मुलं केव्हा वायात वागत नाही. तुझ्या कंसानं जर ते जर संस्कार अंगीकृत ठेवून जर आपलं कर्तव्य केलं असतं, कदाचित त्यानं विधिवत तेव्हा मात केला असता.
प्रत्येक आईबाप आपल्या मुलावर योग्य ते संस्कार करत असतो, पण पाहण्याची दृष्टी जर का आपली बरी असेल तर ते संस्कार आपल्याला दिसून येतात.
अरे पाहण्याची दृष्टी कुणाची हवी?
पाहण्याची दृष्टी प्रत्येक ज्या व्यक्ती ज्या व्यक्ती दुसऱ्याकडे पाहतो त्याची बरी हवी.
अरे मुळात जे तू बोलू लागलास त्याचा अर्थ तुलाच कळला नाही. कारण अरे संस्कार तू तुझ्या कन्येवर केलेस, मग त्यांचं जीवन सुखमय व्हावे, मग त्यांना कळायला हवं. मग तेच संस्कार जर कंसाला तू सांगितले असते, आता ते वैरत्व घेऊन आला, मग कंसाला तेव्हा जर सावध केलं असतं हे घडलं नसतं.
ए ख्रिस्ता, अरे कसला देव तू, मला भक्तांचा सखा, प्रतिपत्यांचा पाठराखा. मी तर तुला प्रतिपत्यांचा पाठराखा मानत नाही, कारण भक्तांचा पतिव्रतेचा पाठराखा.
का म्हणून?
अरे माझ्या कन्या अस्थि आणि प्राप्ती याही पतिव्रता होत्या, का त्याला वैद्याच्या पत्नीला बसविलं?
पतिव्रतेचा धर्म कोणता?
पती मागून सती झालं, कारण त्याचा बाप सक्षम होता, त्याचा सुद्धा
मग सती का नाही गेल्या?
मग तू कशावरून त्या पतिव्रता ठरविलास?
एकाच त्या कंसाच्या भार्या होत्या म्हणून पतिव्रता होत्या.
अरे भार्या असली म्हणून ती पतिव्रता नाही, तर ते व्रत प्रत्येकानं आचरणात आणून पतीशी एकनिष्ठ राहून पती गेल्यानंतर जर सती गेली असती तर पतिव्रता म्हटलं असतं.
हम्म.
आता दुसरी गोष्ट, तू म्हणालास कसला तू देव पतिव्रतेचा पाठीराखा मानतच नाही. अरे प्रत्येक नवऱ्याच्या सुखदुःखाची वाटेकरी ही त्याची बायको असते. आता नवऱ्यानं केलेल्या कुकर्माचं फळ हे बायकोला भोगावं लागतं. मग कंसानं केलेल्या पापाचं फळ त्यांना भोगावं लागलं, त्यात माझा दोष काय?
ए कृष्णा, दोष कुणाचा आणि फुलेचा नाही. मी परिपूर्ण जातोय आणि त्याचा पुरेपूर अभ्यास करून मी इथवर आलोय तुझा शेवट करण्यासाठी.
अरे तू जर अभ्यास केला असतास तर वैरत्व केव्हा घेतलाच नसता, तर तिथंच राहिला असतास.
जे वैरत्व निर्माण केलं ते तेपर्यंत निर्माण निर्माण करेल जेव्हा तुझा शेवट केले त्याच वेळी तुझं वैरत्व संपलं.
मग शेवटच्या शब्दातील येड्या सांग.
हे रस्ता.